नमस्कार, मी सुखदेव वसंत पेलमाले, मुक्काम पोस्ट चाचडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी अ, जवळजवळ अ, तीस वर्षापासून अ, टमाट्याचा शेती करतो. आमची अ, पारंपरिक अ, शेतीच व्यवसाय आहे आणि उन्हाळ्याचीच आम्ही अ, हे करतो, टमाट्याचा हे करतो. तर अ, ह्या वर्षी मी बी एस एफचे चाम्प ही व्हरायटी आणली, तर त्या उन्हाळ्याच्या दृष्टीनं ती खूप छान आहे. साईज मार्केटच्या दृष्टीनं मार्केटला खूप चांगला तिला प्रतिसाद भेटतो. चांगली अशी उत्कृष्ट व्हरायटी आहे. तर माझ्याकडं दुसरी पण मी लावलेली आहे, तिच्यापेक्षा ही काही पटीनं चांगली आहे. तिच्या आणि हिच्यामध्ये भरपूर अ, फरक दिसतो. तिचा शेंडा स्टॉप झालेला आहे, हिचा चालू आहे. अशी उत्कृष्ट रीतीची ही व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता हिची, हे दाखवतो इकडं, ची साईज, बुडापसला माल हा बघा. हिचे दोन तोडे झाले, हे बघा, साईज खालून वरपर्यंत सारखी आहे. बस. तर चाम्प बी एस एफचे चाम्प ही व्हरायटी तुम्ही अवश्य लावा, कारण तिला मार्केटमध्ये मागणी जास्त असल्या कारणामुळं मी पुढच्या वर्षी ही आवर्जून लावणार आहे. तर तुम्ही पण ही लावा अशी अ, माझी तुम्हाला विनंती आहे.